स्मार्ट सिटी पैशाची उधळपट्टी, 6 कोटी खर्चून तयार केलेला LED plaza अंधारात.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, 7 रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
Solapur शहरात स्मार्ट सिटी योजनेच्या माध्यमातून जवळपास 800 कोटी रुपयांची कामे झाली. आता या कामांचा नक्की काय परिणाम झाला आणि त्याची गुणवत्ता कशी आहे, तसेच ही केलेली कामे देखभाल आणि दुरुस्ती करण्याची आर्थिक कुवत महापालिकेकडे आहे का हे तपासणे गरजेचे आहे. गरज नसणारी कामे केल्यामुळे यातून शहराचं खूप काही भलं झालं नाही. रंगभवन चौकात सुमारे 6 कोटी खर्च करून LED plaza हा भला मोठा सांगाडा उभा करण्यात आला. मात्र तो वारंवार बंद असतो. बातम्या आल्या की तेवढ्यापुरती दुरुस्ती केली जाते आणि पुन्हा काही दिवसांनी LED प्लाझाच्या खाली अंधारच पाहायला मिळतो. स्मार्ट सिटीने केलेल्या बहुतांश कामांची अशीच अवस्था आहे. याकडे सोलापूरकरांनी तसेच लोकप्रतिनिधींनी बारकाईने पाहण्याची गरज आहे. मराठा कुटुंबांचा सर्वे करण्यासाठी Solapur महापालिकेतील कर्मचाऱ्यांनी नेमले परस्पर बोगस कर्मचारी. माजी नगरसेवक अनंत जाधव यांनी उघड केला प्रकार. सोलापुरात आयोजित केलेल्या इलेक्ट्रो प्रदर्शनात दररोज होत आहे हजारो ग्राहकांची गर्दी. आज होणार समारोप. कांची कामकोटी पीठाचे शंकराचार्य श्री शंकर विजयेंद्र सरस्वती 1 फेब्रुवारी रोजी सोलापुरात येणार. शनिवारी सायंकाळी बालाजी मंदिरात होणार तेलुगू भाषेतून प्रवचन. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्य उत्पादन शुल्क विभागातील Solapur कार्यालयातील 5 अधिकाऱ्यांच्या करण्यात आल्या बदल्या. शासनाकडून 10 कोटी रुपये जुळे सोलापुरातील नाट्यगृह बांधकामासाठी मिळणार, मात्र महापालिकेकडून सुरू आहे जागेचा शोध.
Kamal bags and cosmetics, Navi Peth, Solapur. Cosmetics, professional makeup, professional skin care, imitation jewellery, hair accessories, handbags, perfumes, salon equipments. 100% original products wholesale दरात मिळतील. नव्या पेठेत 3 मजली शोरूम. एकदा अवश्य भेट द्या. 9890421624 आणि 7829664422. पत्ता 76, नवी पेठ, सर्वोदय भांडार शेजारी, Solapur.
सोलापुरातील फडकुले सभागृहात 1 ते 4 फेब्रुवारी दरम्यान पाहता येणार चित्र आणि शिल्पांची प्रात्यक्षिके. Solapur महापालिकेच्या 302 पदांच्या भरतीसाठी 15 ते 17 फेब्रुवारी दरम्यान होणार लेखी परीक्षा. राज्यभरातून 23,430 उमेदवारांनी भरले अर्ज.
देशभरातील 56 तर Maharashtra तील 6 राज्यसभेतील खासदार झाले निवृत्त. 28 फेब्रुवारी रोजी होणार मतदान. Maharashtra त आहे 288 आमदार, 6 खासदार निवडण्यासाठी प्रत्येकी 48 मतांचा कोटा. भाजप आणि मित्रपक्षाचे 4 खासदार सहज निवडून येणार. उद्धव सेना आणि शरद पवार गटाला प्रत्येकी 1 खासदार गमवावा लागणार. केंद्रीय मंत्री शांतनू ठाकूर म्हणाले, नागरिकत्वाबाबत सुधारित कायदा पुढील आठवड्यात देशात लागू होणार. झारखंडचे मुख्यमंत्री हेमंत सोरेन यांची ईडीकडून शोधाशोध सुरू. सुरक्षा प्रोटोकॉल तोडून बेपत्ता झाल्याचा भाजपकडून आरोप. बेहिशेबी मालमत्ता गोळा केल्याप्रकरणी ठाकरे गटाचे अनिल देसाई यांची पीए दिनेश बोभाटे यांच्यावर सीबीआयकडून गुन्हा दाखल. Solapur शहरात सुशोभीकरण आणि सौंदर्यकरणाला बाधा आणणाऱ्या नागरिकांचे फोटो 9226835247 या क्रमांकावर पाठवण्याबाबत महापालिका आयुक्त शीतल तेली उगले यांनी केले आवाहन. लालू प्रसाद यादव यांचे पुत्र माजी उपमुख्यमंत्री तेजस्वी यादव यांची आता नोकरीच्या बदल्यात जमीन घोटाळा प्रकरणी ईडीकडून होणार चौकशी. झारखंडचे मुख्यमंत्री हेमंत सोरेन यांच्या दिल्लीतील निवासस्थानी ईडीने टाकले छापे. BMW car केली जप्त. सोरेन बेपत्ता विमानतळावरही देण्यात आला अलर्ट.
ST स्टँडपासून हाकेच्या अंतरावर श्री राजमहेश बिल्डर्स अँड डेव्हलपर्स यांचे विघ्नहर्ता रेसिडेन्सीमधील 2 BHK luxury flat विकणे आहे. दर्जेदार लाल विटांचे पक्के बांधकाम, standard plumbing fittings, standard electrical fittings, उत्तम location, rain water harvesting, standard aluminium window with mosquito net. बुकिंगसाठी संपर्क 9623388000. साईट व्हिजिट 8208638374. साईटचा पत्ता प्लॉट नंबर 1, संकेत थोबडे नगर, बलदवा हॉस्पिटलच्या मागे, वसंत विहार, Solapur.
गुरुवारी संसदेत सादर केला जाणार मोदी सरकारचा अर्थसंकल्प. पंतप्रधान मोदींनी विद्यार्थ्यांना दिल्या टिप्स. रील्स पाहू नका, त्याऐवजी अभ्यास करा असा दिला मंत्र. मुस्लिम राष्ट्र असलेल्या अबुधाबीमध्ये होत आहे भव्य हिंदू मंदिर. 14 फेब्रुवारी रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते होणार उद्घाटन. उज्जैनमध्ये होणाऱ्या 2028च्या सिंहस्थ कुंभमेळाव्यासाठी मध्य प्रदेश सरकार शिप्रा नदीच्या स्वच्छतेसह 17 घाटांच्या नूतनीकरणासाठी 700 कोटी रुपये खर्च करणार.
केंद्रीय अर्थमंत्रालयाचा अंदाज, येत्या 3 वर्षात भारताची अर्थव्यवस्था 5 ट्रिलियन डॉलरवर जाणार.
Kia Motors presenting new Seltos, 17 autonomous advance feature, 15 standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, 8 कलर्समध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूममध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता: सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क 9804184184.
लोकसभा निवडणुकीच्या जागा वाटपासंदर्भात महाविकास आघाडीची आज मुंबईमध्ये होणार महत्त्वाची बैठक. प्रकाश आंबेडकर सहभागी होण्याची शक्यता. राज्यातील 17,292 सेतू सेवा केंद्रे बंद, गरजूंना कागदपत्रे मिळवण्यासाठी होत आहे मोठी अडचण. यंदा Maharashtra तून 19,649 भाविकांना हज यात्रेला जाण्यासाठी मिळणार संधी. मार्च महिन्यापासून पश्चिम Maharashtra त महावितरण कंपनीकडून 69 लाख वीज ग्राहकांना मिळणार मोफत स्मार्ट प्रीपेड मीटर. ओबीसींवर अन्याय होईल असा निर्णय राज्य सरकारने घेतलेला नाही, कधी घेणारही नाही, भाजप प्रदेशाध्यक्ष बावनकुळेंची स्पष्टोक्ती.
Yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.